एक लक्षात घ्या, शनिवार वाड्याच्या अवतीभोवती 18 मस्जिदी आहेत. किती? 18. आता एवढ्या मस्जिदी असताना तुम्हाला शनिवार वाड्यामध्येच का नमाज पठण करायचं आहे? तुम्हाला हिंदू धर्म, हिंदू धार्मिक स्थळांवरच आपले मदार आणि थडगे का उभे करायचे आहेत? तुम्हाला काही स्वतःच्या जागा भेटत नाही? एवढ्या 18 मस्जिदी असताना पण तुम्हाला शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण करायचं असेल म्हणजे तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं आहे. हा मेधा कुलकर्णींचा, नितेश राणेंचा विषयच नाही. हिंदू धर्माला, हिंदू समाजाला कोण आव्हान देत असेल तर आम्ही खासदार, आमदार, मंत्री नंतर आहोत, पहिले हिंदू म्हणून आम्ही आवाज.
Bureau report, HN Network.